पहिलं तर प्रभात वृत्तपत्र मीडिया आणि तुमचं Digital Prabhat याचं खूप खूप आभार. समाजाप्रती तुम्ही जी सामाजिक बांधिलकी जपत आहात ह्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मुळात हवा, पाणी आणि रक्त ही निसर्गाने दिलेली अशी देणगी आहे जी मानव पुनर्निर्मित करू शकत नाही, परंतु हे आपण एकमेकांना सर्क्युलेट नक्की करू शकतो. तर त्यातनं तुम्ही सामाजिक बांधिलकी जपलीत आणि एक नैतिकतेतून देखील रक्तदान शिबिर तुम्ही जे आयोजित केलं आहे त्यांनी आज जगामध्ये प्रत्येक तिसऱ्या सेकंदाला माणसाला रक्ताची गरज लागते. तर तुम्ही हा जो उपक्रम केलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे आणि लोकांना मार्गदर्शनपर ठरतो आहे. सर्वप्रथम मला फर्स्ट सोनर यांना असं सांगायचं आहे की रक्तदान ही अतिशय सोपी प्रक्रिया आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जीवाला धोका नसतो. दर 4 महिन्यांनी माणूस रक्तदान करू शकतो आणि त्यातून त्याला वैद्यकीयदृष्ट्या देखील खूप सारे चांगले बेनिफिट्स मिळतात. त्यामुळे रक्तदान करून देखील जो रक्तदाता असतो तोच जास्त बेनिफिटमध्ये असतो. आणि शिवाय समाजाप्रती एक ऋण फेडण्याचा जो हा एक उपक्रम आहे त्यात प्रत्येक मानवानी, प्रत्येक मनुष्यजातीने यामध्ये सहभागी झालं पाहिजे असं माझं प्रांजळ मत आहे.
तुमची कितवी वेळ आहे रक्तदान?
मॅडम, मी वर्षातून 3 वेळा करतो. नाही, एक 6 ते 7 वर्षांपूर्वी एका अपघाताचा मी साक्षीदार होतो. एका दुर्गम भागात आम्ही ट्रेकिंगला गेलो होतो तेव्हा एका चमूचा अपघात झाला होता, एका ग्रुपचा. तर त्यावेळी तिथे रक्ताची फार गरज लागली होती. आम्ही सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये होतो. अशावेळी एका ब्लड डोनेशन कॅम्पने आम्हाला तिथे फार मदत केली होती. मग त्यातून मला एक जाणीव झाली की आता हे आपण केलं पाहिजे. 10 मिनिटाचं काम आहे फक्त, 4 महिन्यातनं एकदा. असं नाही की कोणीतरी पुढं आलं पाहिजे. तुम्ही कोणत्याही ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये जाऊन स्वेच्छेने रक्त देऊ शकता.